तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
Maharashtra ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि अखंड Maharashtra चा आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या पांडुरंगाचा सोहळा म्हणजे आषाढी एकादशी. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, निष्ठा आणि समर्पणाचा सोहळा. विठ्ठल नामाच्या गजरात तल्लीन होऊन भक्तीचा अनुपम अनुभव घेण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त Navi Mumbai शिवसेना महिला जिल्हा संघटक व माजी विरोधी पक्षनेत्या Saroj Patil आणि Navi Mumbai शिवसेना उपजिल्हा प्रमुख Rohidas Patil यांच्या माध्यमातून CBD बेलापूरमधील अग्रोळी गावात एक सुंदर आणि भक्तिमय सोहळा पार पडला. यावेळी पाटील दाम्पत्याच्या वतीनं विठू माऊलीचं पूजन, सुश्राव्य भजन कार्यक्रम व फराळ व खिचडी वाटप कार्यक्रमांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याची सुरुवात Rohidas Patil आणि Saroj Patil यांच्या हस्ते विठू माऊलीच्या भक्तिमय पूजनाने झाली.
त्यानंतर भक्तांसाठी सुश्राव्य भजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. यासोबतच उपस्थित भक्तांसाठी फराळ आणि खिचडी वाटपाचा कार्यक्रमही संपन्न झाला. ज्यांना पंढरपूरला जाऊन वारीचा अनुभव घेणं शक्य होत नाही, अशा सर्व भक्तांनी मोठ्या संख्येनं अग्रोळी गावात येऊन विठुरायाचं मनोभावे दर्शन घेतलं, ज्यामुळे स्थानिकांना आपल्याच परिसरात पांडुरंगाच्या दर्शनाचा आणि भक्तीचा अनुभव घेता आला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सक्रियपणे कार्यरत असणारे Saroj Patil आणि Rohidas Patil हे असं व्यक्तिमत्व आहे जे दरवर्षी स्वतः वारीमध्ये सहभागी होऊन सेवा कार्य करत असतात. अध्यात्माशी खोलवर जोडलेलं पाटील दाम्पत्य अखंड भक्ती, निस्वार्थ सेवाभाव आणि वारकरी संप्रदायांच्या मूल्यांची जपणूक करत समाजकार्यासोबतच आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्याचं कार्य देखील सातत्यानं करत असतात. आणि आजचा आषाढी एकादशीचा हा कार्यक्रम त्यांचा याच सेवाभावी कार्याचा आणि भक्तीचा एक महत्त्वाचा भाग होता. या निमित्तानं अनेक भाविकांना माऊलींचं दर्शन घेऊन या पवित्र पर्वाचा आनंद लुटता आला. यावेळी बाबू गवस महाराज, उपजिल्हा संघटक मधुरा पाटील, उपजिल्हा संघटक मधुमती हरपळकर, उपजिल्हा संघटक संगीता पाटील, उपजिल्हा संघटक गीता पाटील, उपजिल्हा संघटक मनीषा पाटील, उपजिल्हा संघटक वर्षा अगोंडे, उपजिल्हा संघटक कविता बर्वे, उपजिल्हा संघटक दिव्या घरत, विभाग संघटक सुजाता म्हात्रे, विभाग संघटक श्वेता पवार, विनोदिनी पाटील, दर्शनी जाधव, धनश्री विचारे, महेश पाटील, संजय म्हात्रे व सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या प्रसंगी Saroj Patil आणि Rohidas Patil यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नाम तुझे घेता देवा होई समाधान. रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही बघताय की आज आषाढी एकादशीचा असा महाउत्सव आपला आहे आणि या निमित्ताने मी माझ्या प्रभागामध्ये विठ्ठल रखुमाई यांची पूजा अर्चना ठेवलेली आहे आणि त्याचप्रमाणे खिचडी वाटपाचा देखील कार्यक्रम केलेला आहे. आणि तुम्ही बघाल की मी आता गेल्या वर्षापासून वारीला जाते आणि वारीला जात असताना तिथे फराळ वाटप करत असते, तर तिथे गेल्यानंतर जो एक आनंद आणि समाधान मिळतो ना, ते खूप अपूर्व असं वाटते. आता तुम्हाला माहिती आहे की आपलं राज्य हे पुरोगामित्व आहे, तरी देखील विज्ञान युगावर चालत असलं तरी आपल्या राज्य हे संतांच्या भूमीने बनलेलं आहे. आज अनेक संत इकडे होऊन गेलेले आहेत आणि आषाढी एकादशी म्हटलं तर हा आपला महा उत्सव असतो, सगळ्या वारकऱ्यांचा हा उत्सव असतो, पांडुरंगांचा हा उत्सव असतो. आणि या निमित्ताने मी प्रभागातील सर्व लोकांना एक आनंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याप्रमाणे मी माऊलीच्या चरणी जाऊन जसे हरिनामामध्ये विलीन झाले होते, त्याचप्रमाणे आज इथे एक छोटासा कार्यक्रम घेतला होता. आज गेल्या वर्षापासूनच मी वारी करते आणि त्या वारीच्या निमित्ताने आज माऊलीचं मी इथे पूजन ठेवलेलं आहे. त्या निमित्ताने माझ्या प्रभागातील सर्व नागरिक इथे आले होते आणि तुम्ही बघाल की माझ्या सर्व महिला पदाधिकारी इथे आलेले आहेत आणि त्यांनी एक आगळा वेगळा आनंद इथे साजरा केलेला आहे. त्यांच्या आनंदात मी देखील सहभागी झालेले आहे. तुम्ही तर आता बघताय की आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पण चांगलं काम करत आहेत. आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर अगदी वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी वाहून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं, पंढरपुरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. अनेक आरोग्याची जी सेवा आहे ती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे अनेक अनेक सेवा ते तिथे देत आले आहेत आणि त्यांच्याचप्रमाणे जसं शिंदे साहेब काम करत आहेत तसंच आम्हाला वाटतं आज आम्ही त्यांचे शिष्य आहोत, आज त्यांचे अनुयायी आहोत आम्ही. तुम्ही बघाल की आज एक जिल्हा संघटक म्हणून नवी मुंबईमध्ये मी काम करत आहे आणि अनेक महिलेचे प्रश्न देखील मी उपस्थित करत आहेत. परंतु आज आषाढी एकादशी येथे आहे आणि या निमित्ताने मी आज येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या निमित्ताने आज आषाढी एकादशीच्या मी तमाम नवी मुंबईतील जनतेला तसेच माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे माझी महिला आघाडी यांच्या वतीने मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते.
खरं तर आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही विठ्ठलाच्या पूजेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. खरं तर आपण पाहता की या ठिकाणी अनेक ग्रामस्थ, महिला भगिनी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक या ठिकाणी आज या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जमले होते. आणि आपल्याला माहीतच आहे की प्रत्येक व्यक्तीला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जाता येत नाही, अनेक अडचणी असतात. आजच्या दिवशी पंढरपूरला तुफान अफाट गर्दी असते आणि सर्वांना काही दर्शनाला जाता येत नसल्याकारणाने आम्ही तो विचार करून गेल्या वर्षीपासून या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे की ह्याच ठिकाणी आम्ही पांडुरंगाच्या मूर्तीचं पूजन करतो. ग्रामस्थ, या ठिकाणचे सर्व नागरिक आणि सर्वांना आम्ही या ठिकाणी त्यानिमित्ताने पूजा अर्चा झाल्यानंतर प्रसाद वाटप, खिचडी वाटप आणि सर्व लोकांना या ठिकाणी जमून काही कार्यक्रम करतात. महिलांचे कार्यक्रम होत असतात, महिलांचे नाचगाण्याचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले असतात. तर असा आनंद म्हणजे आपल्या परिसरातील लोकांना भक्तिमय आनंद मिळावा यासाठी या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन गेल्या वर्षापासून करत आहोत. आणि खरं तर आपण म्हणतो चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. त्याप्रमाणे विठ्ठलाला आज आम्ही या ठिकाणी साकडं घातलेलं आहे की ह्या ठिकाणी आमची जी जनता आहे त्यांना सुख, शांती, समृद्धी आणि त्यांचं आरोग्य अबाधित राहो यासाठी आम्ही त्यांना परमेश्वराला प्रार्थना केलेली आहे. रामकृष्ण हरी.
यावेळी उपस्थित महिलांनी Saroj Patil आणि Rohidas Patil यांच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रम भक्तांसाठी एक मोठी पर्वणी ठरला असल्याचं मत व्यक्त केलं, कारण अनेक भाविकांना या कार्यक्रमामुळे विठुरायाचं मनोभावे दर्शन घेता आलं.
आमच्या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख सरोजताई पाटील या नेहमी समाजासाठी व समाजकार्यासाठी कार्यरत असतात. रोहिदास दादा आणि सरोजताई नेहमी महिलांसाठी काही आगळेवेगळे कार्यक्रम व कुठच्या रीतीने ते चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त मनोरंजनासाठी बाहेर येतील अशा पद्धतीचे कार्यक्रम महिलांसाठी स्पेशली त्या एक स्वतः महिला असल्यामुळे आमच्या नेहमी कुठल्याही अडचणी असतील, कुठचेही चांगले चांगले कार्यक्रम असतील ते आमच्यासाठी स्पेशली आयोजित करतात. आज गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रखुमाईची पूजा अर्चना व खिचडी वाटप व प्रसाद ठेवलेला आहे. सर्व महिलांनी आज खूप चांगल्या प्रकारे मनोरंजन केलं, खूप एन्जॉय केलं. आम्ही सर्वांनी खूप खेळ खेळले. मी ताईंचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. नेहमी ते महिलांसाठी काय वेगळ्या रीतीने त्यांना मनोरंजनासाठी वेळ काढून ते स्वतः इथे एकत्र येऊन एन्जॉय करतील असे कार्यक्रम ते नेहमी आयोजित करतात. तर दादांचं आणि ताईंचं मनापासून धन्यवाद.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली जगाची म्हणजे आज आमच्यासाठी ताई आणि रोहिदास सर खरंच माऊलीसारखेच आहेत. त्यांनी जे आमच्यासाठी एकादशीचा जो कार्यक्रम राबवलेला आहे, खरंच आमच्या महिलांना खूप आनंद झालेला आहे. मी फर्स्ट टाइम बोलते, पण आज इतका आनंद होतोय ना की काही सांगू शकत नाही. आज या जगाला एक संदेश आहे की काय कार्यक्रम राबवायचे असतात, जे काय महिलांसाठी आहेत, आपल्याला बाहेर पडता येतं सगळ्यांसाठी, तर ते ताईकडनं आम्हाला खूप काही शिकता येतंय, आम्ही शिकतोय. आणि खरंच ताई असंच मार्गदर्शन आमच्या पाठीशी राहू द्या, असंच आम्हाला पुढे मार्गदर्शन करा. जय हरी.
आज आषाढी एकादशी निमित्तानं सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देते. आज आमच्या जिल्हा संघटक माननीय श्री सरोजताई पाटील व उपजिल्हा प्रमुख माननीय श्री रोहिदास पाटील साहेब यांनी दरवर्षीप्रमाणे इथे आज विठ्ठलाचं दर्शन आणि पूजा ठेवलेली आहे. त्यानिमित्ताने या प्रभागातील सर्व रहिवासी व आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमा झालेलो आहोत आणि रहिवाशांना कसं दर्शन मिळेल इथल्या इथे त्याप्रमाणे मॅडमनी सगळ्या आमच्या सोय केलेली आहे आणि खूप सुंदर इथे सगळ्या महिलांनी फुगड्या, नाच गाणी, विठ्ठलाच्या भजनामध्ये दंग होऊन जी आज विठुरायाची ही आषाढी एकादशी साजरी केलेली आहे.
आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आदरणीय सौ सरोजताई पाटील आणि रोहिदास दादा यांनी आषाढी एकादशी निमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. इथे सर्व भक्तांना एकादशीच्या शुभेच्छा भेटल्या, कारण पंढरपूरपर्यंत जाता येत नाही काहींना, त्यामुळे ताईंनी 2 वर्ष झाला हा आगळा वेगळा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आणि सर्व महिला पदाधिकारी, शिवसैनिक सगळ्यांनी इथं आनंद साजरा केलेला आहे. फुगड्या वगैरे खेळल्या. कार्यक्रमानिमित्त वाढदिवस कार्यक्रमानिमित्त एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आदरणीय सौ सरोजताई पाटील आणि रोहिदास दादा यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करते.
उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी.